थांब आरू. चल. पुढं पुढं बघ. हा. चला तर आरवला सोडलं ट्युशनमध्ये. थोडं 2 मिनटं उभं राहायला लागतं त्याच्याजवळ, मग त्याचा विसर पडला की निघून यायचा. आता रोज तो सुरुवातीला 2-3 दिवस रडत होता, पण आता त्याला सवय झाली. घरात बसून एकटाच बोर होतो मग दिवसभर, म्हणून थोडंसं त्याला चेंज म्हणून ट्युशन लावलं आहे. 5ला जातो, 6:30 तर येतो. ही शेजारचेच मुलं आहेत, त्यामुळे त्यांच्यासोबत तो बसतो थोडा वेळ. मग शिवाजी घेऊन गेला आहे तो बॅगमध्ये, मला आणून दिला, त्याला सोडलं, मग मी निघाले. चला आता आरवला सोडून आलेली आहे. आता मला जायचं आहे चौकात. ते गॅझेट कार्ड काढायला दिलं होतं, ते काय अजून भेटलं नाही, महिना होऊन गेला. तर म्हटलं ते जाऊन चौकशी करावी, म्हणून मी चाललेली आहे बघायला. आरूचे पप्पा आलेले आहेत तिकडे बघा, बाहेर थांबलेले आहेत गेटच्या. माझं आधार कार्डवरचं नाव अजून चेंज केलेलं नाही आहे, तर ते चेंज करायचे आहे. त्यासाठी मॅरेज सर्टिफिकेट काढायला खूपच खटापटी होत्या, म्हणून आम्ही आता गॅझेट कार्ड काढायला दिलं होतं आणि त्याला पण 1300 रुपये खर्च आला. ते घेऊन यायचं होतं आज. ते घेऊन नंतर आधार कार्डवरचं नाव चेंज करायचं होतं, पॅन कार्ड, नंतर वोटिंग कार्ड, सगळंच पेंडिंग राहिले माझं अजून, कारण 5 वर्ष दुर्लक्ष केलं आणि आता आरवच्या शाळेसाठी ते सगळं म्हणजे आईचंच नाव पहिलं लागतं शाळेत द्यायला, त्यामुळं मग करावंच लागणार होतं ते. तर ह्यांना म्हटलं ठीक आहे चला, कधी ना कधी करायचंच आहे. मग त्यासाठी आज ते घरी होते म्हणून ते करायला गेलो.
कारण ते पण परत शॉप 5 वाजता त्यांचं बंद होतं आणि मला एकटीला आरवला घेऊन जायचं म्हटलं की मग येतो कंटाळा. गॅझेट कार्ड घेतलं त्यांच्याकडून लगेच. तिथून आम्ही गेलो परत आधार कार्ड चेंज करण्यासाठी. आधार कार्ड चेंज करायला फक्त 300 रुपये घेतात आणि पॅन कार्ड चेंज करायला 350 रुपये. बघा किती चार्जेस झालेले आहेत आजकाल. पहिला डायरेक्ट झालं होतं, म्हणजे माझ्या बहिणींचं यांचं नाव चेंज केलं तर डायरेक्ट त्यांचं नाव चेंज झालं होतं आधार कार्डवरचं. आता आधी मॅरेज सर्टिफिकेट वगैरे सगळं लागतं. मग तिथे चौकशी वगैरे केली आणि त्या पुढचं काय व्हिडिओ शूट करायचं झालेलं नाही आहे. तर चला बाय सगळ्यांना, उद्याच्या व्हिडिओमध्ये परत भेटू नवीन काहीतरी. बाय.